तर Kolhapur जिल्ह्यातल्याच आजरा तालुक्यामधल्या जवळपास तिथले 4 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तिथं देखील पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा प्रशासनानं दिलाय. साळगाव बंधारा पाण्याखाली गेल्यानं 6 गावांचा अंशतः संपर्क तुटलाय. आजरा आंबोली दरम्यान काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू होता आणि विक्टोरिया पुलावर अद्यापही वाहतूक सुरू आहे. तरीही आजरा तालुका प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. त्याचबरोबर Kolhapur जिल्ह्यात चंदगड तालुक्यात सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. तिलरीनगर, हेरे, कानूर या भागामध्ये काल रात्री अतिवृष्टी झाली असून शेतीचं मोठं नुकसान तिथं झालेलं आहे. दरम्यान बेळगाव वेंगुर्ला हा राज्यमार्ग सुद्धा तिथं पाण्याखाली गेलेला असून ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीचं पाणी पात्राबाहेर आल्यानं चंदगड तालुक्यातील अनेक मार्ग बंद झालेले आहेत. शेकडो एकर शेतीचं क्षेत्र पाण्याखाली गेल्यामुळे भात आणि ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्गावर दाटे या गावाजवळ दुसऱ्यांदा महापुराचं पाणी आल्यानं वाहतूक तिथं पूर्णपणे ठप्प झालेली आहे, वाहतूक बंद आहे. तर कोयना धरणामधून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. 32 फुटांवर कृष्णा नदीतील पाण्याची पातळी गेली आहे.
पुराचा फटका बघतो आपण बघताय की कशा पद्धतीने सामना करतोय.
ही दृश्य आपण पाहतोय सांगली जिल्ह्यामधली. नागरिकांच्या घरात वस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे. कोयना धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला गेलाय आणि त्यामुळेच कृष्णा नदीची पाण्याची पातळी तिथं वाढलेली असून जवळपास 32 फुटांवर कृष्णा नदीची पाण्याची पातळी गेलेली आहे आणि कोयना धरणातून पाणी सोडल्यामुळे ही पाण्याची पातळी वाढलेली आहे. तर जवळपास सगळ्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये दोन्ही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे आणि पुन्हा एकदा तिथं महापुराची परिस्थिती ओढावण्याची भीती व्यक्त होतीये. कृष्णा नदीची पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे आणि ती 32 फुटांवर गेली आहे. त्यामुळे तिथल्या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे घराचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या दोन्ही ठिकाणचा सविस्तर आढावा घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत. थेट संदीपकडे जाऊया. संदीप, सर्वप्रथम Kolhapur आत आता काय परिस्थिती आहे, कारण सांगलीमध्ये सुद्धा आपल्याला हेच दृश्य पाहायला मिळते. तिथे देखील पाण्याची पातळी वाढल्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे कृष्णा नदीची पाण्याची पातळी जवळपास 32 फुटांवर गेली आहे.
पहिल्यांदा एक महत्त्वाचा अपडेट आता सांगावं लागेल. सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री जे आहेत राजेंद्र पाटील यड्रावकर, जे Kolhapur जिल्ह्यातल्या शिरोळचे आहेत, त्यांनी काही वेळापूर्वीच रमेश जारकीहोळी कर्नाटक राज्याचे जे पाटबंधारे मंत्री आहेत त्यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे. 2.5 लाख जो विसर्ग आहे तो वाढवण्याची मागणी केली आहे. आणि मी सध्या दाखवतोय Kolhapur मधली ही थेट दृश्य म्हणाली खरं तर प्रेक्षकांना. सध्या जर आपण पाहिलं तर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक सुरळीत सुरू असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे पावसानं काही प्रमाणामध्ये विश्रांती घेतली आहे Kolhapur शहरामध्ये. मात्र आपण उजव्या बाजूला हे जे चित्र दिसतंय हे तर पाहिल्यानंतर खरं तर वाटेल हे नदीचं पात्र आहे, मात्र ही सखल जागा आहे. Kolhapur शहरामध्ये ज्यावेळा आपण येतो त्या हायवे महामार्गावरून त्यावेळची त्याच्या बाजूला ही जी जागा आहे त्या सखल भागामध्ये बघतोय आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाणी घुसलेलं आहे. आणि महामार्गावरची वाहतूक आपण बघतोय सुरळीतपणे सध्या तरी सुरू आहे. महामार्गावर कुठेही पाणी आलेलं नाही. पण राधानगरी धरणाचे म्हणाली दरवाजे अजूनही उघडे असल्यामुळं खरं तर भीती जी आहे लोकांमध्ये ती अजूनही कायम आहे. कारण पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या 37.4 फूट इतकी असल्याचं आपल्याला समजतंय. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जरी कृष्णा, कोयना आणि पंचगंगा या सगळ्या नद्यांचं पाणी पातळी जरी दिवसाला वाढत असली तरी अलमट्टीतून जो सध्या विसर्ग आहे तो अजूनही खरं तर वाढवण्याची गरज आहे असं म्हणता येईल. कारण साधारणतः जर विचार केला म्हणाली तर 2.5 लाख जो विसर्ग आहे तो 5 लाखापर्यंत जर केला तरच खरं तर ही पाण्याची पातळी जी आहे ती नियंत्रणात येऊ शकते.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळे यड्रावकर यांनी.
तिथं देखील पाण्याचा विसर्ग संदीप वाढलेला आहे आणि त्यामुळे पाण्याच्या पातळीत सुद्धा वाढ होते. आणि तिथले कोल्हापुरातले सांगलीतले सगळे अपडेट्स जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर लगेचच परततोय. पाहत राहा News18 Lokmat.